आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Jalna जिल्ह्यातल्या अंतरवाली सराटी इथं रविवार दिनांक चोवीस मार्च रोजी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आयोजित करण्यात आलेल्या निर्णायक बैठकीला परभणी जिल्ह्यातल्या प्रत्येक गावातून दोनच व्यक्ती प्रतिनिधी म्हणून सहभागी होणार आहेत. याबाबतची माहिती देण्यासाठी परभणीमध्ये आज सकल मराठा समाज जिल्हा मदत कक्षामध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेला सुभाष जावळे, समन्वयक समीर दुधगावकर, सोनाली देशमुख, नितीन देशमुख, संदीप गव्हाणे, काळदाते यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
आणि चोवीस तारखेला मनोजदादा जरांगे जो निर्णय घेणार आहेत तो निर्णय घेणार आहेत म्हणजे जनता निर्णय घेणार आहे आणि जनतेच्या माध्यमातून आलेल्या सूचनाचं जे काही असेल त्या जनतेनं ठरवलेलं, मग दोन फॉर्म भरण्याचा असेल प्रत्येक गावातून किंवा एक एकास एक उमेदवार उभा करण्याचा असेल किंवा कोणाला पाडण्यासाठीचा निर्णय असेल, जो काही जनता घेईल निर्णय तो तिथं घेणार आहेत. कारण राजकारण हा विषय त्यांचा नाही. जनतेनं जर काही निर्णय घेतला, जनता मालक आहे आणि जनतेचं मी ऐकेल असं ते नेहमी म्हणतात आणि जनतेच्या पुढे मी जाणार नाही. म्हणून प्रत्येक खेड्यातून दोन प्रतिनिधी चोवीस तारखेला अंतरवाली सराटी इथे त्यांनी बोलवलेले आहेत पुढचा निर्णय घेण्यासाठी.
मी या निमित्त पहिल्यांदा विनंती करू इच्छितो की सकल मराठा समाजाच्या चरणी हे कार्यालय आपण अर्पण केलंय. तिथे परभणी जिल्हा मदत केंद्र आहे, सगळ्यांसाठीच इथे कार्य होईल, जसं आता सुभाषदादा म्हणाले. मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो, आंदोलक आंदोलनकर्त्यांना, की तुम्ही इथे येऊन तुमची नाव आणि नंबर इथे नोंद करून ठेवावे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या अद्भुत जीवनचरित्राला प्रत्यक्ष डोळ्यानं बघण्याची संधी एकवीस, बावीस व तेवीस मार्च रोजी परभणीकरांना मिळणार आहे. त्यामुळं आपल्या कुटुंबासह या महानाटकाला उपस्थित राहून नव्या पिढीला शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्राला अनुभवण्याची संधी द्या, असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी आज केलं. यासाठी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेला निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे, शिवगर्जना महानाट्याचे दिग्दर्शक स्वप्नील यादव आदींची उपस्थिती होती.
राज्याभिषेक दिनाच्या तीनशे पन्नासाव्या वर्षपूर्तीनिमित्त राज्य सरकारकडून राज्यभरात प्रत्येक जिल्ह्यात छत्रपती शिवरायांवरील महानाट्य प्रयोगाचं आयोजन केलं जात आहे. एकवीस, बावीस व तेवीस मार्च रोजी प्रियदर्शिनी इंदिरा गांधी क्रीडा संकुल इथं हे महानाट्य सर्वांना विनामूल्य पाहता येणार आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Lok Sabha सार्वत्रिक निवडणुकीसाठी सोळा मार्च रोजी कार्यक्रम घोषित करण्यात आला आहे. निवडणूक कार्यक्रम घोषित केल्याच्या दिनांकापासून आदर्श आचारसंहिता अंमलात आलेली आहे. त्यामुळं परभणी जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया शांततेत, निर्भय व न्याय वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून जिल्ह्यातील धार्मिक स्थळं, रुग्णालय किंवा शैक्षणिक संस्था व सार्वजनिक ठिकाणचे जवळपास तात्पुरती पक्ष कार्यालय स्थापन करण्यावर निर्बंध घालण्यात आलेला आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी निर्बंध घातले आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात कसल्याही प्रकारचे जात, भाषा, धार्मिक शिबिरांचे व मेळाव्यांचे आयोजनावर निर्बंध घालणं आवश्यक असल्यावरून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरचे कलम एकशे चौवेचाळीस नुसार जिल्ह्यात कुठेही कसल्याही प्रकारचे जात, भाषा, धार्मिक शिबिराच्या मेळाव्यांवर निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सहा जूनपर्यंत निर्बंध घातले आहेत.
विकार अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अठरा मार्च रोजी रात्री गस्त सुरू असताना मिळालेल्या माहितीवरून सापळा रचून पाठलाग केला आणि गुटख्याची वाहतूक करणारी एक इनोव्हा गाडी ताब्यात घेतली. तिची झडती घेतली असता त्यामध्ये तब्बल छत्तीस पोते आढळून आले. प्रत्येक पोत्यामध्ये सत्तर पुढे गोवा असे लेबल असलेले एकूण पाच लक्ष एकोणतीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल तसंच पाच लक्ष रुपये किमतीचं वाहन जप्त करण्यात आले. यामध्ये नरू वाघ पोखरणी, अफरोज पठाण, शेरू रोफ शेख जियाउद्दीन, ज्ञानेश्वर बाराकुते, सय्यद अब्बास व वाहनाच्या मालकाच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. यामध्ये एकूण दहा लक्ष एकोणतीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
राजकीय पक्षांनी निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी किंवा त्यांच्या हितचिंतकांनी सार्वजनिक इमारतीच्या ठिकाणी व सार्वजनिक रस्त्यावर निवडणुकीसंबंधी posters, banners, pamphlet, cutouts, hoardings, कमानी लावणं या व इतर बाबींमुळे रहदारीमुळे अडथळा निर्माण होऊ शकेल किंवा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नसल्यामुळे त्यावर निर्बंध घालणे आवश्यक आहे. त्याकरिता जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी याबाबत निर्बंध घातले आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
निवडणुकीच्या प्रचार मोहिमेच्या कालावधीत सर्व राजकीय पक्षांचे उमेदवार तसंच निवडणूक लढवणारे उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते व हितचिंतक हे वाहनांवर ध्वनिक्षेपक बसवून मोठ्या आवाजातून प्रचार केल्यास ध्वनी प्रदूषण होणे, सर्वसामान्य लोकांच्या जीवनातील शांततेला व स्वास्थ्याला बाधा होण्याची व उशिरा रात्रीपर्यंत ध्वनी यंत्रणा चालू ठेवण्याची शक्यता असल्यामुळं ध्वनिक्षेपक वापरावर जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी निर्बंध घातले आहेत. यामध्ये ध्वनिक्षेपकाचा वापर पोलीस अधिकारी यांच्या परवानगीशिवाय करता येणार नाही. सकाळी सहा वाजण्यापूर्वी आणि रात्री दहा नंतर कोणत्याही फिरत्या वाहनावर व कोणत्याही क्षेत्रात ध्वनिक्षेपकाचा वापर करण्यात येणार असल्याचं नमूद करण्यात आले.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
परभणी जिल्ह्यात सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षात मंजूर उद्दिष्टापेक्षा अतिरिक्त घरकुलांना मंजुरी मिळवून घेतल्यानं पाच हजार चारशे एकोणीस नागरिकांना घरकुलाचा लाभ मिळणार असून याबद्दल आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा झरी व परिसरातील ग्रामस्थांच्या वतीनं आज सत्कार करण्यात आला. यावेळी दीपक देशमुख, महेश मठपती, आसेफ कुरेशी, संतोष सावंत, सुंदर लबडे, परमेश्वर करंजकर, योगेश शिरडकर, राजू खिस्ते, बजरंग पाटील, पवन भुजबळ, आबा वैद्य, पप्पू वैद्य, सतीश फावडे, प्रवीण फावडे, अजिंक्य वैद्य, माऊली सोनोने व नागरिकांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
सक्तीनं कर्ज वसुलीसाठी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या मानवत येथील शाखेनं शेतकऱ्यांच्या सेव्हिंग आणि चालू खात्यावर लावलेले निर्बंध उठवावेत अशी मागणी मानवत तालुक्यातल्या संबंधित खातेधारक शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर ऋषीसेन पाते, मारुती फाटे, देवदास पाते, परशुराम पाते, उत्तम गोरे, रघुनाथ सिंहदास, राहुल समरतकर, मारुती पाते, सौमित्र फाटे, कृष्णा पाते, दत्ता पाते, आत्माराम पाते, दत्तराव फाटे, ऋषिकेश पाते, सुनील पाते आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीच्या प्रियदर्शिनी इंदिरा गांधी क्रीडा संकुलावर एकवीस, बावीस आणि तेवीस मार्च रोजी शिवगर्जना महानाट्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या महानाट्याचा लाभ सर्वसामान्य नागरिकांनी घ्यावा तसंच शालेय विद्यार्थ्यांनी हे महानाट्य पाहावं यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयात शाळांच्या मुख्याध्यापकांची बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, शिक्षणाधिकारी आशा गरुड, जिल्हा क्रीडा अधिकारी तसंच महापालिकेचे आयुक्त तृप्ती सांडभोर व महानाट्याचे दिग्दर्शक स्वप्नील यादव आदींसह मुख्याध्यापकांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Pathri police ठाण्याच्या हद्दीत दोन वर्षापूर्वी घडलेल्या गुन्ह्यात अश्लील व्हिडिओ दाखवून स्वतःच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचं सिद्ध झाल्यानं न्यायालयानं दोषी ठरवून आरोपी पित्याला दहा वर्षे सश्रम कारावास व दहा हजार रुपये दंडासह विविध कलमान्वये शिक्षा सुनावली आहे. याबाबत पाथरी पोलीस ठाण्यात पीडित मुलीच्या आईनं फिर्याद दिली होती. ती महिला पती व मुलाबाळांसह पाथरी शहरात राहते. ती भांडे धुण्याचं काम करते तर पती हा ऑटो चालक आहे. तिच्या पीडित मुलीला मागील एक महिन्यापासून आरोपी वडील हा अश्लील व्हिडिओ दाखवायचा. जर तू आईला सांगितले तर तुला व तुझ्या आईला फिनाईल पाजून मारून टाकील अशी धमकी त्यानं दिली होती.
तर दहा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी पीडिता ही तिच्या इतर भावंडांसोबत झोपली असता आरोपीनं बळजबरीनं लैंगिक अत्याचार केला. तपासादरम्यान तपासी अधिकारी यांनी आरोपीचा मोबाईल जप्त केला. पीडितेचे अश्लील फोटो व व्हिडिओ मिळून आले. ते तपासणीसाठी न्याय सहाय्यक प्रयोगशाळेत पाठवण्यात आले. न्यायालयासमोर वैद्यकीय अधिकाऱ्यांचे जबाब व पीडितेचा जबाब यावरून लैंगिक अत्याचार झाल्याचं सिद्ध झालं. तसंच फॉरेन्सिक तज्ज्ञ यांच्या साक्षीवरून फोटो व व्हिडिओ पीडितेचे असल्याचं सिद्ध झालं. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती यू एम नंदेश्वर यांनी सदर आरोपीला दहा वर्षे सश्रम कारावास व दहा हजार रुपयाचा दंड ठोठावला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Gangakhed विधानसभा मतदारसंघातील तीनही तालुक्यात अनेक ग्रामपंचायतींना इमारत नाही, तर असलेल्या काही इमारती अत्यंत जीर्ण होऊन पडझड झाली आहे. त्यामुळं गेल्या दीड ते दोन वर्षापासून स्थानिक आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी नवीन इमारत बांधकामासाठी संबंधित मंत्री व विभाग यांच्याकडे पाठपुरावा सुरू केला होता. त्यासाठी आमदार गुट्टे यांनी अनेकदा मुंबई वाऱ्या केल्या, तसंच अधिवेशनात सुद्धा विषय मांडला होता. परिणामी राज्य सरकारनं गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील तब्बल सदुसष्ट गावांच्या ग्रामपंचायत इमारत बांधकामाला अंतिम मंजुरीसह चौदा कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला असल्याची माहिती आमदार गुट्टे यांनी दिली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani जिल्ह्यात प्रस्तावित उपाययोजनांच्या अनुषंगानं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनय मून यांनी पाणी टंचाईबाबत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा आढावा घेतला. आज मुख्य कार्यकारी अधिकारी विनय मून यांच्या अध्यक्षतेखाली पाणी टंचाईबाबत आढावा बैठकीचं आयोजन जिल्हा परिषदेचं करण्यात आलं. यावेळी ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता दिनकर घुगे, उपअभियंता किशोर लिपणे यांच्यासह ग्रामीण पाणीपुरवठा विभागातील सर्व उपअभियंता, शाखा अभियंत्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Lok Sabha निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी रघुनाथ गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज निवडणूक खर्च निरीक्षणबाबत बैठक व प्रशिक्षण संपन्न झालं. या बैठकीला मतदारसंघासाठी नोडल केलेले नियुक्त केलेले नोडल अधिकारी प्रकाश दासे, निळकंठ पाचंगे यांच्या नियंत्रणाखालील सर्व विधानसभा निहाय गंगाखेड, पाथरी, परतूर, परभणी, घनसावंगी व जिंतूरचे सहाय्यक खर्च निरीक्षक, निवडणूक खर्च पथकातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. या प्रशिक्षणात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे, निवडणूक उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते आदींनी मार्गदर्शन केलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Vasantrao Naik Marathwada कृषी विद्यापीठाचा पंचवीसावा दीक्षांत समारंभ उत्साहात संपन्न झाला आहे. दीक्षांत समारंभाच्या अध्यक्षस्थानी दूरदृश्य प्रणालीद्वारे राज्याचे राज्यपाल रमेश बैस हे होते. समारंभात राज्यपाल यांनी विद्यापीठातील विविध विद्याशाखेतील एकूण अकरा हजार दोन स्नातकांना विविध पदवी, पदव्युत्तर पदवी व आचार्य पदवीनं अनुग्रहित केलं. अध्यक्षीय भाषणात राज्यपाल म्हणाले, विद्यापीठानं संशोधनाच्या आधारे हवामान बदलास अनुरूप पीक पद्धती विकसित करावी, तसंच कृषी पदवीधरांनी कृषी विकासात आपलं योगदान देण्याचा सल्ला त्यांनी दिला. तर भारतीय कृषी शास्त्रज्ञ निवड मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर संजय कुमार यांनी दीक्षांत अभिभाषण केलं. स्वागतपर भाषण कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
अभियांत्रिकी शिक्षणासाठी अग्रमानांकित असलेल्या श्री शिवाजी अभियांत्रिकी महाविद्यालय परभणी येथील सिव्हिल इंजिनिअरिंग विभागातील सात माजी विद्यार्थ्यांची जिल्हा परिषद जलसंपदा विभाग व सार्वजनिक बांधकाम विभागात सहाय्यक अभियंतापदी नियुक्ती झाली असून सर्व सातही विद्यार्थी लवकरच शासकीय सेवेत रुजू होणार आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचा महाविद्यालयाच्या वतीनं सत्कार करून गौरव करण्यात आला. याबद्दल आमदार प्रकाश सोळंके, आमदार सतीश चव्हाण, अनिल नखाते, संग्राम जामकर, स्वराजसिंह परिहार, रणजित काकडे, आनंद पाथरीकर, शेख अक्रम, सतीश पाईकराव, अजय वाढवे, विनोद पवार, भगवान शिंदे, संदीप चव्हाण, विकास सोळंके आदींची उपस्थिती आदींनी अभिनंदन केले.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Jintur तालुक्यातल्या पाचलेगाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत Homeopathic Academy of Research and चॅरिटीच्या वतीनं डॉक्टर आशा चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली किशोरवयीन मुलींसाठी एकशे चौदाव्या मासिक पाळी व्यवस्थापन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलं. या कार्यशाळेत सहावी ते दहावीतील एकशे पन्नास किशोरवयीन मुली, महिला शिक्षकांची उपस्थिती होती. याप्रसंगी प्रमुख अतिथी डॉक्टर पवन चांडक, डॉक्टर आशा चांडक, सेजल तापडिया, सेजल वट्टमवार, मुख्याध्यापक देवानंद सावंत, प्रकाश डुबे, तुकाराम चव्हाण, उत्तम जाधव, राबिया आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Bharat राष्ट्र समितीचे नेते माणिक कदम यांच्यासह पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत देवगिरी इथं हा पक्षप्रवेश संपन्न झाला. यावेळी खासदार सुनील तटकरे यांच्या मान्यतेनं राष्ट्रवादी काँग्रेस किसान सेलच्या राज्यप्रमुखपदी माणिक कदम यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी अविनाश अधिक, आमदार प्रकाश सोळंके, शिवाजी गर्जे, संजय बोरगे, लतीफ तांबोळे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.